पाणी, पुरेसं पाणी घ्यायचे, थोडेसे ड्रायफ्रूट घ्यायचेत आणि आपण कुठं चाललो आहोत आपल्या दोन चार मित्रांना सांगून जायचं आहे आणि अतिशय काळजीपूर्वक करायचं आहे. आता बघा इथं उतरायला जागा नाही, आता उतरायचं कसं, तर कसं उतरायचं आता हाच प्रश्न पडलेला आहे आम्हाला. पण असं कसं आहे, इच्छा तिथे मार्ग आहे मित्रांनो. आता बघा शूट पण करणं खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. आता शूट करावं तर मी जायचा खाली डोंगरात, सांगा तुम्ही. इथं पाईप बांधलेले आहेत ड्रीपचे, खूपच कठीण आहे. तरी पण मी तुमच्यासाठी लाईव्ह करत आहे मित्रांनो. मित्रांनो इकडून येता येते बघा, हा आपला ड्रीपच्या पाईपचा साखळदंड आहे, अतिशय डेंजर आहे. हे बघा खोली बघा तुम्ही, खोली बघा, ओ my God, खोली बघा, खोली बघा. हे बघा आमचे मित्र सिराज सावकाश रे मुलगा आहे, न्यू इंग्लिश मीडियम स्कूल इथे शिकत आहे थोरात सरांचा. आणि ह्या वयातच त्याला ही ट्रेकिंगची सवय लागली. रोज सकाळी पाच वाजता तो श्यामाधर बाबाच्या ट्रेकिंगच्या ग्रुपला असतो, सुंदर असे वर्कआउट करतो आणि सगळ्यात आवडता माझा विद्यार्थी आहे. आणि आता आलेला आहे, मी त्याला हात देतोय. घाबरू नको रे काका, उचलून नेईन तुला. अतिशय चंचल आहे, थोडासा आहे लाजाळू पण ठीक आहे. लाजला बघा, बघा लाजला. पडवळ सर अतिशय भयानक आहे, अतिशय भयानक. पहा तुम्ही सह्याद्रीच्या करी दरी कोपऱ्यात अतिशय मेहनत करून शूट करत आहे मित्रांनो तुमच्यासाठी. ए श्री थांब थांब, पप्पाला येऊ दे. महेश सर या खाली या, जवळ आहे त्याच्या. महेश सर तुम्ही जवळ या, त्याच्या जवळ या. नको नको रिस्क नको, थांब तिथे, तेच थांब थांब, पप्पाला येऊ दे. अतिशय भयानक आहे बघा ना. हे हे ड्रीपचे पाये आपण साधारणतः साखळी असते, हे बघा मी हाताने धरले, कुणी केले माहीत नाही पण खूप छान आहे केलेले आहे. हे जर नसतं तर उतरणं कठीण आहे. आमच्या पडवळ सर कुठे आहेत?
नाही यायचं, नाही यायचं मम्मीला, मम्मी म्हणते मला नाही यायचं.
ओ my God, एक आहे मित्रांनो, मागं नाही सरायचं ठरवलं, एक इंच पण मागं नाही सरायचं, एक इंच पण मागं नाही सरायचं. काही होऊ द्या, करायचं म्हणजे करायचं, ठरवलं म्हणजे ठरवलं. चल श्री, बघा छोटा आमचा मित्र ट्रेकर श्री, व्यवस्थित दर पाईप. महेश सर त्याच्या जवळ या, तुम्ही जवळ या, त्याला सोडू नका बरं, काहीतरी रिस्क आहे. नको आहे, थांब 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 थांब, पप्पाला येऊ दे जवळ.
सर्व याचं बुजगाव ना माझ्या हातात दिलं याला.
अहं.
आजा आजा.
चालू आहे बघा. आणि खरंच आपली जी लोक आहेत ना खूप क्रिएटिव्ह आहेत. हे बघा साखळदंड केलेलं आहे, बघा बघा बघा.
सकाळ नाही, पाईपलाईन आहे.
श्री एक मिनिट मला हे करतो का तू, दाखवतो ये, एकच मिनिट मला दाखव. नमस्कार मित्रांनो, मी प्रथमच कॅमेरा समोर येत आहे. श्री दाखवतोय मला. हा बघा साखळदंड, हा आहे ड्रीप पाईप ऍक्च्युली. श्री नीट दाखव मोबाईल माझ्या. हा आहे ड्रीप पाईप.
इकडे ते माझ्याकडे ते मी करतो.
महेश महेश सरांकडे, महेश सर हा बघा, हा ड्रीप पाईपचा साखळदंड आहे. आणि जरा एकदा वर दाखवा महेश सर की आपण कुठून आलोय. Okay okay okay, thank you Mahesh sir.
Okay.
Padwal sir येता का आमच्या बोकंडी येता?
आम्ही खडतर प्रवासातून येणार आहे.
तुकडे बघ कसा गेला.
नीट यार, खूपच खूपच डेंजर. ये श्री व्यवस्थित धरून ये. ट्रेक करताना आहे ना काळजी घेणं महत्वाचं आहे.
सावकाश हा. आम्ही आहे खाली. हा, सावकाश या.
तुम्ही बघा आता, हे बघा हा ट्रेक आहे,
सावकाश या बरं का.
सोपं नाही,
जाऊ आम्ही. या लवकर इकडून साईड.
पण खरंच आपली लोक खूप क्रिएटिव्ह आहेत, खूप म्हणजे खूप.
नाही लागा, या लवकर.
ज्यांनी केलं असेल ना त्याला शंभर सलामी माझ्यातर्फे. आणि हे साबरकांड मगाशीच मी माहिती दिली तुम्हाला, अतिशय आयुर्वेदिक आहे. आजकाल काय झालंय, आपण आहे ना ॲलोपॅथिक वळालेलो आहे, पण आपल्या ऋषी म्हणून अतिशय आयुर्वेदिक अशी देण दिलेली आहे. ओ करताय.